नवरात्री येत आहे. नवरात्री आहे बावीस तारखेपासून. बावीस तारखेला होत आहे घटस्थापना. तर आम्हाला घटस्थापना करायची आहे, पण आम्हाला आमची कुलदेवीच माहिती नाही, आम्ही काय करावं? बऱ्याचशा लोकांना ह्या प्रश्न असतो. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. येत आहे नवरात्र आणि नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. आणि बऱ्याच वेळा काय होते, बऱ्याचशा लोकांना त्यांची कुलदेवीच माहिती नाही की त्यांची कुलदेवी ही कोणती आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला सुख, ऐश्वर्य, समृद्धी आणि आपल्या घरामध्ये शांतता देणारी देवी म्हणजे आपली कुलदेवी. आपण जर का आपली कुलदेवीच ओळखत नाही किंवा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही तर आपल्याला कोणत्याही सेवेचं हे फळ प्राप्त होत नाही. सर्वात लवकर प्रसन्न होणारे दोन देवता आहे, एक तर आपले पितृदेवत आणि एक तर आपली कुलदेवी. जर का आपल्याला आपण आपल्या पितृचीही सेवा करत नाही आणि आपण आपल्या कुलदेवीलाही मान सन्मान करत नाही, कसा मान सन्मान करणार? तुम्हाला कुलदेवीच तुमची माहिती नाही तर तुम्हाला कुलदेवीचा मान सन्मान तरी कसा करता येईल? तर बघा, बऱ्याचशा घरामध्ये कुलदेवी माहीत नसल्याच्या कारण बरेचसे प्रॉब्लेम हे उभे होत असतात. ते म्हणजे कोणते? बऱ्याचशा ताई ग्रुपमध्ये सुद्धा कमेंट करता आणि बऱ्याचशा ताईंचे मला यूट्यूबवरती सुद्धा कमेंट आलेले आहे की ताई, माझ्या मिस्टरांना बाहेरचा परस्त्रीचा एक जो चुकीचा गुण असतो तो मला म्हणायलाही व्यवस्थित वाटत नाही, परस्त्रीची सवय असते, दुसऱ्या एखाद्या परस्त्रीसोबत तो बोलत असतो किंवा बाहेरचं लफडं त्याचं असतं. तर असं जर का असलं तर याच्या मागचा सर्वात मोठा दोष तो म्हणजे तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नाही आहे तो, आणि दुसरा पितृदोष. त्यानंतर तुमच्या घरामध्ये संतान प्राप्ती होत नसली तो एक दोष असतो. तुम्ही कुलाचारच करत नाहीये तर तुमच्या कुलाची वृद्धी तरी कशी होईल? तुमच्या घरामध्ये कुलदेवीची सेवाच होत नाहीये तर तुम्हाला आशीर्वाद तरी कसा लाभेल? तुमच्या कुलाचा, तुमच्या कुळाचा उद्धार करणारी तुमची कुलदेवी ती प्रसन्नच नाही तर तुम्ही तरी कसे प्रसन्न राहणार? तर बघा, बऱ्याच वेळा आपण काय करतो, आपली कुलदेवी सोडून म्हणजे आपली आई सोडून आपण आपल्या मावशीची सेवा करत असतो आणि ते सेवा आपल्या आईपर्यंत पोहोचतच नाही. आपल्याला आपली कुलदेवीच माहीत नसते आणि आपण आपल्या मावशीचीच सेवा करतो तर ती सेवा आपल्याला लागू होत नाही. आपल्याला त्याचाही आशीर्वाद मिळतच असतो, पण आपण आपल्या आईची, आपल्या कुलदेवीची जर का सेवा केली तर आपल्याला त्याचा खूप म्हणजे चांगला अनुभव येत असतो. आपल्या घरामध्ये आपल्याला काहीच कमी नसते. आपल्या घरामध्ये भलेही धनदौलत नसली तरी आपल्या घरात शांतता राहते. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नाही तर टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्हाला एक सुंदर असा उपाय मी सांगणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे. आणि बघा, पूर्ण भावाने पूर्ण श्रद्धेने तुम्ही ह्या उपाय केला तर तुम्हाला तुमची कुलदेवी ह्या एकवीस दिवसाच्या आत नक्की माहिती होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही ह्या जो उपाय आहे तो तुमच्या घरामधली लक्ष्मी म्हटली जाते, तुमची सून किंवा तुम्ही स्वतः ही सेवा करू शकतात. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आता कुठे करायची? आता बऱ्याचशा ताई लोकांना असा प्रश्न होत असेल की आता कुलदेवीची सेवा करू, एकवीस दिवसापर्यंत नवरात्रसुद्धा येत आहे, मग ही सेवा आमच्याकडून कशी घडेल आणि नवरात्रीच्या आधी आम्हाला आमची कुलदेवी माहिती झाली तर बरं, नाहीतर मग आम्ही कुलदेवीची पूजा तरी कशी करू? तर बघा, सेवा करायला जास्त वेळ लागणारा नाही आहे आणि सेवा करण्याकरता आपल्याला जास्त सामग्रीही लागणारी नाही आहे. तुम्हाला फक्त एक नारळ लागणार आहे आणि तुम्हाला कापूर लागणार आहे आणि ही सेवा तुम्हाला स्वामींजवळ बसून करायची आहे. तर बघा, तुम्हाला त्यासाठी एक नारळ लागेल आणि ही सेवा तुम्हाला एकवीस दिवसापर्यंत करायची आहे. तुम्हाला स्वामींजवळ बसायचं आहे, नारळ हातात घ्यायचा आहे, नारळाची जी शेंडी असते ती स्वामींकडे करायची आहे. आधी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, स्वामींना कळकळीत विनंती करायची आहे की स्वामी आई, आम्हाला आमची कुलदेवी माहिती नाही, ह्या एकवीस दिवसामध्ये आम्हाला आमची कुलदेवी ही माहिती असू द्या, तिची ओळख दाखवा, कोणाच्या तरी संपर्कात येऊन किंवा कोणाच्या तरी मार्फत आम्हाला आमची कुलदेवी माहिती होऊ द्या. तुम्हाला काय करायचं आहे बघा, नारळ घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. साधा कापूर नाही घ्यायचा, असा भीमसेनी कापूर घ्यायचा, याला भीमसेनी कापूर म्हणतात आणि ह्याच मेन कापूर असतो. मला तुम्हाला ह्या भीमसेनी कापूर आणायचा आहे, साधा कापूर नाही घ्यायचा, ह्या कापूर व्यवस्थित असतो. नारळ घ्यायचं, नारळावरती कापूर घ्यायचा, त्याच्या आधी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करून घ्यायची आहे. बघा, नित्य नियमाने ही सेवा करायची आहे. तुम्हाला सकाळी करायची असेल तुम्ही सकाळी करा, तुम्हाला संध्याकाळी करायची असेल तुम्हाला संध्याकाळी करा. आणि विशेष आता जर का तुमची सून हे सेवा करत असली तर तिलाच ही एकवीस दिवसापर्यंत करू द्या, किंवा तुम्ही करत असल्या तर तुम्ही एकवीस दिवसापर्यंत करा, किंवा तुमचा मुलगा करत असला तरी एकवीस दिवसापर्यंत त्यांनीच केली पाहिजे. म्हणजे जो व्यक्ती पहिल्या दिवसापासून सुरुवात करील तोच व्यक्ती शेवटच्या एकवीस दिवसापर्यंत ही सेवा करणार आहे. नारळ घ्यायचं, नारळावरती कापूर ठेवायचा आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नारळावरचा कापूर जोपर्यंत पेटत राहील, म्हणजे जोपर्यंत तो तेवत राहील तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू नामस्मरण चालू ठेवायचं आहे स्वामीचं.
स्वामी समर्थांचा जप करायचा आहे आणि त्यानंतर ते नारळ तुम्हाला तिथेच ठेवून द्यायचं आहे. आता जर का तुमच्या नारळाला सेवा चालू असताना पाच सहा दिवस तर सेवा तुम्ही केली, त्यानंतर त्याला तडा गेला तर ते नारळ तुम्ही निर्माल्यमध्ये टाका, दुसरं नारळ घ्या, त्यावरती तुम्ही सेवा कंटिन्यू करा. आता तुम्हाला कंटिन्यू ही सेवा करायची आहे आणि बघा ह्या एकवीस दिवसाच्या आतच चमत्कार होईल. तुम्हाला तुमच्या कुलदेवीबद्दल काहीतरी माहिती होईल. एखाद्या वेळेस तुम्हाला स्वप्नामध्ये तुमची कुलदेवी येईल. तुम्हाला स्वप बघा कुलदेवी म्हणजे तुळजाभवानी, सप्तशृंगी माता, माता महालक्ष्मी आणि माहूरगडची रेणुका माता, ह्यापैकी ज्या आपल्या कुलदेवी आहे ह्या शक्तिपीठपैकीच आपली कुलदेवी असते. तर तुम्हाला ह्या देव्यांपैकी एखाद्या वेळेस कोणी एखादा व्यक्ती तुमच्या घरी येईल, तो तुमच्यासाठी प्रसाद घेऊन येईल की मी माहूरगड गेला होता तिथलचा ह्या प्रसाद, म्हणजे ही तुमच्या कुलदेवीने तुम्हाला दिलेली एक ओळख. त्यानंतर तुम्हाला स्वप्नामध्ये सप्तशृंगी माताचा गड दिसेल तर ओळखून घ्यायचं की सप्तशृंगी माता तुमची देवी आहे. एखाद्या वेळेस आपण मोबाईल किंवा फेसबुक म्हणजे सोशल मीडियावरती आपण असतो आणि आपण पाहत असतो आणि तेव्हा सारखं सारखं आपल्यासमोर एकाच देवीचे फोटो येत असतात किंवा एकाच देवीविषयी येत असते. तुळजाभवानी तर तुळजाभवानीविषयी जे जे असते, तर असं असलं तर समजून घ्यायचं की तुळजाभवानी तुमची देवी आहे, कुलदेवी. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीविषयी काही कळालं तर समजायचं महालक्ष्मी माता तुमची कुलदेवी आहे. महाकालीविषयी तुम्हाला कळालं, बघा आता महाकालीविषयी तुम्हाला कळालं तर महाकाली माताचा आपण ताक बनवत नाही, कारण तुळजाभवानी हीच महाकाली आहे. तुळजाभवानीनीच महाकालीचं रूप घेतलेलं आहे आणि महाकालीचं जे रूप आहे ते रौद्र रूप आहे आणि तसं रूप आपण आपल्या घरात ठेवू शकत नाही, कारण ते क्रोधयुक्त रूप आहे, ते घरामध्ये आपण ठेवत नाही. त्यांच्या म्हणजे रूपाचं दुसरं रूप, प्रतिरूप त्यांचं तुळजाभवानी आहे. तुळजाभवानीच्या रूपामधून महाकाली माताचा ह्या आपल्याला रूप भेटलेला आहे. तर तुम्ही तुळजाभवानीचं ताक बनवून तुमच्या घरामध्ये ठेवायचं, अर्थात काय, महाकालीच ह्या तुळजाभवानी आहे. तर तुम्हाला स्वप्नात येतील किंवा तुम्हाला कोणाच्याकडून तरी माहिती पडेल की आपली कुलदेवी ही आहे. तर बघा ह्या एक उपाय. आता तुमच्याकडून ह्या उपाय होत नाही, खूप सोपा उपाय आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नारळ आणि कापूरच लागणार आहे आणि नामस्मरण करायचं आहे. आणि ह्या तुमच्याकडून होत नाही तर तुम्हाला दुसरा उपाय काय करायचा आहे, तर तुम्हाला पाच मंगळवार करायचे आहे. पाच मंगळवारचा तुम्हाला उपवास करायचा आहे. तर उपवास कसा करायचा, सकाळी उपवास केला संध्याकाळी सोडला असा नाही. तुम्हाला पाच मंगळवार म्हणजे सकाळची उपवास चालू केले तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमचे उपवास सुटतील. त्या दरम्यान तुम्हाला उपवासाची जे काही फळं आहे, साबुदाण्याची खिचडी आहे, जे तुम्हाला खायचं आहे उपवासाला जे चालते ते तुम्ही खाऊ शकता.
मंगळवारचा उपवास तुम्हाला करायचा आहे. मंगळवारचा उपवास तुम्ही सकाळून करा तर दुसऱ्या दिवशी तो उपवास तुमचा सुटेल. तर तुम्हाला त्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला मंगळवारच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. पूर्ण पाठ एक वेळा तुम्ही पाठ करायला बसले तर तुम्हाला दिव्य कवचापासून तर तुम्हाला क्षमा प्रार्थनापर्यंत वाचायचं आहे आणि ते तिथेच बसून वाचायचं आहे. असं नाही की बसले थोडंसं वाचलं उठले, तसं चालणार नाही. तुम्हाला पूर्ण पाठ करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला देवीचं नामस्मरण सतत चालू ठेवायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, दोन विड्याचे पानं आणि त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. तुम्हाला मंगळवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे पाच मंगळवारपर्यंत तुम्हाला करायचं आहे. तुमची ही सेवा झाली की त्यानंतर रात्री आपण झोपतो त्याच्या आधी तुम्हाला ती सुपारी घ्यायची आहे, ती तुमच्या उशीखाली ठेवायची आहे आणि मग तुम्हाला झोपून जायचं आहे. दुसऱ्या दिवशी अंघोळ झाली की त्यानंतर तीच सुपारी उचलून तुम्हाला देवस्थानावरती ठेवून द्यायची आहे. असं तुम्हाला प्रत्येक मंगळवारी करायचं आहे. आता सुपारी बदलवायची का नाही, फक्त विड्याचे पान ते बदलवायचे, सुपारी म-, तिथेच ठेवायची. ह्या मंगळवारी आपण ही पूजा केली, त्यानंतर पुढच्या मंगळवारी परत तीच सुपारी घ्यायची आहे, दोन विड्याचे पान ठेवायचे आहे, त्याच्यावरती सुपारी ठेवायची आहे, परत तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे. अशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर यातून घडेल काय, एखाद्या वेळेस तुम्हाला स्वप्नामध्ये येऊन कोणीतरी सांगेल की तुमची देवी जी आहे ती तुळजाभवानी आहे किंवा तुमची महालक्ष्मी आहे किंवा तुमची सप्तशृंगी माता आहे किंवा तुळजाभवानी किंवा महाकाली माता आहे, असं तुम्हाला माहिती होईल. नाहीतर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्या घरी येऊन तुम्हाला सांगेल की आम्हाला कुलदेवीविषयी कळालं की आपली कुलदेवी ही आहे. तर ह्या दरम्यान ह्या ज्या सेवा तुमच्या घडतील तर ह्या दरम्यान तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. जेवढी आतुरता तुम्हाला तुमची कुलदेवी जाणून घ्यायची आहे तेवढीच आतुरता तुमच्या कुलदेवीलाही तुमच्या घरामध्ये यायची आहे आणि ह्याच रीते तुम्हाला तुमची कुलदेवी हे माहिती होणार आहे. तुम्हाला जशी तुमची कुलदेवी माहिती होईल, आता बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडेल की पाच मंगळवारपर्यंत म्हणजे जितके मंगळवार होतात तितके मंगळवारपर्यंत तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे का नाही. ज्या दिवशी तुमचा उपवास आहे त्याच दिवशी तुम्हाला ते करायचं आहे. बघा, त्यानंतर तुमच्याकडून हेही होत नाही तर गुरुपीठला तुम्ही जा, तुमची वंशावाडी तिथे लिहिलेली असेल, तिथे ग्रंथ असतो, त्या ग्रंथामध्येही तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती होईल. आणि कुलदेवी माहिती होणं हे खूप गरजेचं आहे. तुमची कुलदेवी ह्या नवरात्रीच्या आधीच तुम्हाला माहिती होऊन जाईल. फक्त तुमच्यामध्ये तेवढी आतुरता असावी तुमच्या कुलदेवीला जाणून घेण्याची. बघा, कुलदेवी आपल्याला माहिती असली तर आपण दरवर्षी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करा. तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान करणार, तुम्ही पितृपक्षामध्ये तुमच्या पितृची सेवा करणार, तुमच्या कंटिन्यू सेवा ह्या चालू राहतील तर तुम्हाला जीवनामध्ये अशी कधीच वेळ येणार नाही की मला ही वस्तू माझ्या घरात नाही किंवा मला हे पाहिजे. तुमच्या मागण्याच्या आधी तुमच्यासाठी ती वस्तू हजर राहील. आणि विशेष म्हणजे तुमच्या गावामध्ये जे जुने लोक असतील, तुमच्या गावाला तुम्ही जा, तिथे जाऊन तुम्ही तपास करा, तिथेही तुम्हाला माहिती होईल. तुमच्याकडून गुरुपीठला जावत नाही आहे, तुम्हाला तिथे जाऊन तुमच्याजवळ केंद्र असेल एखादं, तिथेही तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती होऊ शकते, जर का तिथे ते ग्रंथ असले तर. नाही तर तुमच्या जवळपासच्या मोठ्या केंद्रामध्ये गेले तिथेही तुम्हाला माहिती होईल. त्याच्यामध्ये तुमचे नाव आहे, तुमचे गोत्र आहे, त्याच्यामध्येही तुम्हाला समजून जाईल. तसंही नाही झालं तर तुमच्या गावाला जा, तुमच्या गावामध्ये जे भाट असतील, तुमचे जे नातेवाईक असतील, भाट असतात ते तुमच्या वंशाची वंशवाडी लिहत असतात. तर एखाद्या व्यक्तीला विचारा ते कुठे राहतात, त्यांचा तपास घ्या, त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जाऊन तुमच्या कुलदेवीचा तुम्ही तपास काढा आणि तुमची कुलदेवी जशी तुम्हाला माहिती झाली तसं तुम्ही तुमच्या कुलदेवीचं टाक घडवून आणा आणि तिची सेवा करा. बघा, ह्या वर्षी तुम्ही हे सेवा करणार आणि जशी जशी तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्या घरात होईल तसे तसे तुम्हाला खूप सुंदर असे अनुभव येतील. तर बघा, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? छोटीशी माहिती होती, पण नक्की तुम्ही करा, नियमाने करा आणि तुमच्या कुलदेवीची सेवा करा, कारण कुलदेवी हे तुमच्या कुळाचा उद्धार करणारी असते. दरवर्षी तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान करा, तेवढंच तिला काफी असतं. आणि जशी जशी सेवा तुमची वाढेल त्यांची, तसे तसे तुम्हाला खूप सुंदर असे अनुभव येतील. छोटीशी माहिती घेऊन मी आली होती, ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि बघा, स्वामी सेवा करायला पण विसरू नका. एखाद्या व्यक्तीची मदत करा, ज्याला गरज आहे त्याला हेल्प करा. देव भावसुद्धा ओळखतो आणि देव आपला स्वभावसुद्धा ओळखतो. काही बोलण्यामध्ये चूक झाली असेल तर माफी असावी. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.